ऐन वटपौर्णिमेच्या दिवशी दुकानात थंडपेय खरेदीच्या बहाण्याने आलेल्या भामट्याने महिला दुकानदाराच्या गळ्यातील सोन्याचे 1.5 तोळे वजनाचे मिनी मंगळसूत्र गळा दाबून बळजबरीने हिसकावून नेण्याची धक्कादायक घटना कोपरगाव तालुक्यातील येसगाव शिवारात घडली आहे. सदर घटना CCTV कॅमेऱ्यात कैद झाली असून या घटनेमुळे महिला वर्गात भीतीचे वातावरण पसरले आहे. याबाबत अधिक माहिती अशी की ज्योती रवींद्र चिंचोले, वयवर्ष 40, यांचे कोपरगाव तालुक्यातील येसगाव शिवारात नगरमनमाड हायवे लगत ब्राह्मणगावकडे जाणाऱ्या रस्त्याजवळ जगदंबा किराणा स्टोअर्स या नावाने दुकान असून सदर दुकानात दिनांक 22 जून 2024 रोजी वटपौर्णिमेच्या दिवशी दुपारी 3 वाजेच्या सुमारास ज्योती चिंचोले या हजर असताना दोन इसम हे त्यांच्या जगदंबा किराणा स्टोअरजवळ विना क्रमांकाच्या लाल काळ्या रंगाची बजाज पल्सर कंपनीची मोटरसायकलवरून आले होते. त्यापैकी एक इसमाने त्यांच्या दुकानामध्ये थंडपेय खरेदीच्या बहाण्याने येऊन ज्योती चिंचोले या दुकानाबाहेर आल्या असता सदर दुकानाच्या काउंटरजवळच उभा असलेल्या भामट्याने जबरदस्तीने त्यांचा हाताने गळा धरून त्यांच्या गळ्यातील 1.5 तोळे वजनाचे सोन्याचे मिनी मंगळसूत्र हाताने गळ्यातून जबरदस्तीने हिसकावून घेऊन तो त्याच्या साथीदारासह कोपरगावच्या दिशेने पल्सर गाडीवरून फरार झाला असल्याची फिर्याद ज्योती चिंचोले यांनी कोपरगाव तालुका पोलीस ठाण्यात दाखल केली असून सदर फिर्यादीवरून त्या दोन अनोळखी इसमाविरोधात तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर चोरट्यांचा शोध CCTV कॅमेऱ्याच्या आधारे पोलीस निरीक्षक संदीप कोळी यांच्या मार्गदर्शनाखाली तालुका पोलीस करत आहे.
ज्योती रवींद्र चिंचोले. काल दुपारी 3 वाजता नगर मनमाड हायवे लगत आमचं दुकान आहे ब्राह्मणगाव रोडला, जगदंब किराणा स्टोअर म्हणून. तर दुपारी 3 वाजता एक अज्ञात इसम आला आणि आल्यानंतर त्याने माझ्याकडे कोल्ड्रिंक्स मागितलं. मग कोल्ड्रिंक्स दिलं त्याला. 50 रुपयाचे दिल्यानंतर मी उरलेले पैसे पण परत दिले. त्यानंतर मी ज्यावेळेस काउंटरच्या बाहेर येण्यासाठी निघाले, त्यावेळेस त्याने माझा गळा दाबून माझ्या गळ्यातली जे मिनी मंगळसूत्र आहे 1.5 तोळ्याचं ते ओरबाडून घेतले आणि समोरच हायवेला एक मोटरसायकल लावलेली होती, त्यावरती अजून एक मुलगा बसलेला होता, त्याच्या तोंडाला रुमाल बांधलेला होता. मग मी त्याच्या पाठलाग करत त्याच्या पाठीमागे गेले आणि तो मोटरसायकलवर बसला असता मी त्याची कॉलर पकडली. त्याने मला हायवेला ढकलून दिले आणि ते दोघं कोपरगावच्या दिशेने निघाले. त्यानंतर मग मी आज पोलीस स्टेशनला फिर्याद दिलेली आहे. तसेच माझ्या दुकानामध्ये CCTV footage पण आहे, तर पोलिसांना तपास करण्यासाठी मी CCTV footage पण त्यांना दिले आहेत. त्या CCTVमुळे त्यांना जी पुढची माहिती आहे ते सोयीस्कर होईल. तर माझी अशी इच्छा आहे की माझं जे गेलेलं मणिमंगळसूत्र आहे ते मला लवकरात लवकर परत द्यावं.